जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेला बांदा आठवडा बाजार गणेश आरासीसाठी लागणाऱ्या सजावटीसह भाजी माटी सामानानं भरगच्च भरला आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणजे बांदा बाजारपेठ आणि उद्या गणेश जयंती आहे आणि आज आदल्या दिवशी बांदा बाजारपेठ पूर्णपणे माटीच्या सामानाने किंवा सर्व बाजाराने पूर्ण भरलेली आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता कशा प्रकारे मातीचे सामान म्हणजे जे जंगली सामान मिळते, कांगले म्हणा, तोरणं म्हणा, सर्व हरण म्हणा, मोठ्या प्रमाणात बाजारात दा दाखल झालेले आहेत. आपण पाहूया त्यांचे काय दर आहेत ते. चला, हे तुमच्या हातामध्ये आहे, त्याचा काय दर आहे?
ते पन्नास रुपये.
पन्नास रुपये. कांगले कांगले घ्या.
कांगले पण पन्नास
पन्नास रुपये. बाकी सुपारीचं हे आहे, काय दर आहे सध्या?
याचं सध्या ना चारशे रुपये चालतात, पण सध्या आम्ही शिफ्ट हजार रुपयाला देतो.
वीस रुपये रेट आहे
त्याचा,
याचा पण पन्नास रुपये.
जी केळी आहे सध्या काय दर आहे?
शंभराला चार पाच.
चार. तुमची स्वतःची बागायतदार आहे?
नाही नाही, स्वतःची स्वतःची विलवडेला आहे. हो.
हे हरण आहे, त्याचा काय दर आहे सध्या?
पन्नास देतो, चाळीसांनी देतो.
काका, उतरलेले नारळ आहेत सध्या यांचा काय दर आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये एक आहे.
होय.
बांद्यातील काही स्थानिक ग्राहक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काल सोमवार आठवडा बाजार झाला आणि आज माटोळीचा बाजार भरलेला आहे. कशा प्रकारे लोकांचं सहकार्य लाभते आणि कशा प्रकारे भरगच्च जो बाजार भरलेला आहे या संदर्भात आपण काय सांगाल?
निश्चितपणे या ठिकाणी कोकणातील सर्वात मोठा सण म्हणून गणेशोत्सव सण हा गरीब श्रीमंत आपापल्या परीने साजरा करत असतात. यावर्षी मध्यंतरी आठवडाभर मुसळधार पाऊस पडत होता, त्यामुळे त्याचा परिणाम येणाऱ्या चार पाच दिवसाच्या शेवटच्या दिवसात होत होतं की का अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र मागच्या चार दिवसापासून पावसाने उसंत घेतल्याने या ठिकाणी बांदा बाजारपेठेमध्ये ग्राहकांची मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळते. कालचा सोमवारचा आठवडा बाजार अतिशय हाऊसफुल झाला. रविवारचा बाजारही संध्याकाळच्या सत्रामध्ये अतिशय हाऊसफुल होता आणि आजचा बाजार म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी जो बाजार भरतो त्याला माटोळीचा बाजार असं म्हटलं जातं, अर्थात ज्याला मराठी भाषेमध्ये माटवीचा बाजार, जे गणपतीच्या डोक्यावरती लावण्यात येणारी सर्व प प्रकारची रानटी फळभाज्या, रानटी फुलं, रानटी फळं ती फक्त वर्षातून एकदा तुम्हाला चतुर्थीच्या कालावधीमध्ये मिळतात आणि ती खरेदी करण्यासाठी या ठिकाणी ग्राहकांची फार मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ज्या गावठी भाज्या असतात, ज्या वर्षभर दुर्मिळ असतात, त्या गावठी भाज्या केवळ बांदा बाजारपेठेमध्ये चतुर्थीच्या आदल्या दिवशी तुम्हाला बाजारपेठेमध्ये पाहायला मिळतात. एकूणच आज सकाळी थोडीशी पावसाने सुरुवात केली होती त्यावेळी असं वाटलं होतं की यावर विरजण पडते की काय, मात्र पावसाने उसंत घेतात तोच उत्साह आणि गणेश भक्तांच्या आनंदाला अपार असं या ठिकाणी आपल्याला महत्त्व प्राप्त झालेलं दिसतंय. आणि आपण या ठिकाणी बांदा बाजारपेठेमध्ये बघितलं असेलच की गर्दी एवढी आहे की या ठिकाणी टू व्हीलर नव्हे तर माणसाला चालतानाही मुश्किल होऊन बसलंय.
कोकणवासियांचा आवडता बाप्पा गणरायाचं उद्या बुधवारी थाटात स्वागत होत आहे. आज मंगळवारी बांद्यातला मोठी बाजारपेठ जी आहे आज माटोळीचे सामान हे पूर्णपणे भरगच्च भरलेली आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय कशा प्रकारे जे बाप्पाच्या सजावटीसाठी लागणारे माटोळीचे सामान हे लोक मोठ्या प्रमाणात घेत आहेत. जंगली सामान जे आहे हे जंगली सामानाचे दरही मोठ्या प्रमाणात आहेत. कोकमं म्हणा, हरणाची फुलं म्हणा किंवा केळी, तोरिंजन यासारख्या फळांचे दर मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. तरी देखील माटोळीला बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक जी आहेत ते मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहेत. संपूर्ण बांदा बाजारपेठेचा आज आपण आढावा घेतलेला आहे. संपूर्ण बांदा बाजारपेठ जी आहे पूर्ण भरगच्च भरलेली आहेत. बांद्यालगतचे गोवा राज्यातीलही लोक या ठिकाणी आलेले आहेत. गोवा म्हणा, कर्नाटक म्हणा, बांदा पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. उद्या बाप्पाचा सण म्हणजे आदल्या दिवशी आज मंगळवारी पूर्णपणे बाजारपेठ भरलेली आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी ही सुपारीची म्हणतात त्याला वाली, कांगले यासारखे मोठमोठे जंगली आलेले आहेत या ठिकाणी. त्यांचे दरही मोठे आहेत. आपण ते जाणून घेऊया. काकी, काय दर आहे यांचा? पन्नास रुपये. हे जे जंगली कोकम म्हणतात याला, हे पन्नास रुपयाचा दर आहे यांना. अशा प्रकारे संपूर्ण आपण बाजारपेठेचा आढावा घेतलेला आहे. अजूनही काही आहेत फुलांचे जे दर आहेत हे हे पण फुलांचे दर गगनाला भिडलेले आहेत. मुळ मुळात जे व्यापारी आहेत हे म्हणतात की फुलांचा दर मुळातच जागेवरच वाढलेला आहे, त्यामुळे आम्हाला हार करण्यासाठी जी मेहनत लागते त्या मेहनतीला धरून हे फुलांचं दर वाढलेले आहेत. तरी देखील काय करणार, आम्ही आमच्या हात बांधलेले आहेत, आपण काहीच करू शकत नाही. त्याप्रमाणे आपल्याला ही फुलं विकावी लागत आहेत. पूर्ण किराणा मालाचं जर दुकानामध्ये आपण गेलो तर किराणाचे किराणा मालाचे दरही वाढलेले आहेत. तरी देखील आपल्या आवडत्या बाप्पाच्या सणासाठी जी लागणारी सगळी सामग्री आहे ही लोक मोठ्या प्रमाणात खरेदी करताना दिसत आहेत.
बांदा बाजारपेठेतील प्रसिद्ध अ, कपडे व्यापारी म्हणून जे आहेत अ, नार्वेकर, अ, त्यांचं कपड्याचं सुंदरम हे नाव प्रसिद्ध आहे. अ, मोठ्या प्रमाणात ते कपड्याचे व्यापारी आहेत. गोव्यातून म्हणा, कर्नाटकातून म्हणा, सिंधुदुर्गातून अनेक अ, ग्राहक हे त्यांच्या दुकानामध्ये येत असतात. त्यांच्याकडे कमी दरातही द बरेचसे कपडे मिळतात, व्हरायटी वेगवेगळ्या आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, नार्वेकर, काय सांगाल, गणेश उत्सवाचा सण आहे, अ, कशा प्रकारे गिरायकांचं सहकार्य लाभतं?
गणेश उत्सवाचा सण आज असं बघितलं तर प्रत्येक घराघरातला सण असतो आणि कोकणवासियांचा सगळ्यात मोठा सण म्हणजे गणेश गणपती चतुर्थी. आज बघितलं तर बांदा बाजारपेठेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक नंबर बाजारपेठ आहे. गोवावासियाच्या दृष्टीने, कर्नाटकच्या दृष्टीने बांदा बाजारपेठ बेळगावला दुसरा पर्याय म्हणून निवडला जातो. आणि बांद्या प्रमाणात बघितलं तर तसं बघितलं तर बऱ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात उलाढाल केली जाते. गणपतीची, चतुर्थीची, दिव सामान, क कपडे किंवा बाकीचं जे सजावटीचं सामान असतं ते बांद्यात मोठ्या प्रमाणात लोक गोव्यात येऊन घेऊन जातात. आणि त्याच्याप्रमाणे बघितलं तर गोव्यापेक्षा बांद्या मार्केटमध्ये दरही कमी असतो, मार्जिनही कमी असतं, ग्रामपंचायत असल्यामुळे टॅक्स वगैरे हा प्रकार नसतो. त्यामुळे बांदावासियांची लोकांना बऱ्या बऱ्यापैकी रीग असते.
अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काय फरक आहे की तसंच अ, गिरायकांचं हे वातावरण आहे?
तसं बघितलं तर यंदा जबरदस्त व्यापार बांद्यात झालेला आहे. बांदाच व्यापाराच्या दृष्टीने बघितलं तर एक मोठं स्थळ आहे, मोठं मार्केट आहे आणि दरवर्षीच्या दृष्टीने दरवर्षी दरवर्षी हिशोबाच्या दृष्टीने बऱ्यापैकी वाढत आहे. आज प्रत्येक दुकानदाराला गिरायक असतं, प्रत्येक दुकानदाराला व्यवस्थित गिरायक असतं आणि प्रत्येक दुकानदार ज्याप्रमाणे माल आणतो त्याप्रमाणे त्याला गिरायक असतं आणि बांदा बाजारपेठ अशी दिवसेंदिवस वाढत राहील.
बांदा बाजारपेठेत अ, विठ्ठल मंदिर अ, नजीक विठ्ठल रखुमाई हॉल जो आहे, या ठिकाणी हॉलमध्ये अ, गणेश सजावटच्या वेगवेगळे मकर किंवा मकर म्हणा किंवा ग- गणपतीला लावण्यासाठी जे मणी येतात ते या ठिकाणी मिळतात. अ, आपल्यासोबत केसरकर आहेत, अ, स्वतः मालक आहेत, अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांना यावर्षी अ, अ, लोकांचा प्रतिसाद लाभला. अ, केसरकर, काय सांगाल, आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, मकराचे साहित्य या ठिकाणी आणलेलं आहे, कशा प्रकारे लोकांचं सहकार्य मिळालं?
यावेळी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्ही जे मखर आणतो ते त्याच्यात नाविन्यपूर्णता असल्यामुळे लोकांना पण ते आवडतं. गोवापासून, गोवा कर्नाटकपासून आमच्याकडे लोकं असतात आणि चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. यावर्षी भरपूर भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे.
पण वेगवेगळे आपल्याकडे व्हरायटी असतात. ह्या वर्षी आता माल कमी दिसतोय. अ, म्हणजे अ, गोव्यातले लोक म्हणा किंवा कर्नाटकातले लोक म्हणा, अ, जास्त अ, प्रतिसाद कोणाचा लाभतोय?
आम्हाला इथं जास्त प्रतिसाद आमच्या लोकल आणि गोव्याचे गोव्याच्या लोकांचा आम्हाला उदंड प्रतिसाद असतो. आम्ही गोवा बॉर्डरवर असल्यामुळे आम्हाला जवळपास इथून वास्को मडगावपासून ते कारवारपर्यंत लोकही असतात आणि या साईडला कर्नाटक साईडला पण असतात. त्यामुळे आम्हाला चांगला असा प्रतिसाद असतो इथं.
अ, साधारण आपल्या पाठीमागे एक मकर आहे, त्याचा साधारण अ, काय दर आहे?
आम्ही हा सहा हजार रुपये सेलिंग लावलेला आहे. थोडंसं निगोशिएशन करतो याच्यात. सहा हजार म्हणजे जवळपास माझ्या दीड हजारपासून मखर आहे ती जवळजवळ दहा ते बारा हजारपर्यंत मखर आहेत.
संपूर्ण बाजाराचे नियोजन करण्यासाठी ग्रा बांदा ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाने पूर्णपणे कडक बंदोबस्त केलेला आहे. पार्किंगची व्यवस्थाही देखील केलेली आहे. बांदेश्वर मंदिर किंवा इथल्या मेन हॉस्पिटल नजीकचे जे ब्रिज आहे हायवेवरचं, त्या ब्रिज खाली पण मो- चारचाकी वाहनांची व्यवस्था केलेली आहे. अ, चारचाकी वाहनं जी बाजारपेठेत जी येतात ती अडवण्यासाठी, बाजारपेठेत गर्दी होऊ नये, ट्रॅफिक होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. अ, बांदा पोलीस ठाण्याच्या वतीने या ठिकाणी अ, म, ठिकठिकाणी नाक्यावर होमगार्ड किंवा पोलीस या ठिकाणी उभे केलेले आहेत. अ, कोणत्याही प्रकारची प- वा- वा- वाहनांना अडचणी होऊ नये किंवा कुठली चोरी होऊ नये यासाठी हा पोलीस बंदोबस्त ही ठेवण्यात आलेला आहे. गणेश चतुर्थी म्हटलं की अ, गणपतीला लागणारे फुलांचे हार हे बांद्यात मोठ्या प्रमाणात बाजारपेठेमध्ये आहेत. गोव्यानंतर बांदा बाजारपेठेत अ, फुलांचे दर हे, हे कमी असतात. गोव्यानंतर बांदा बाजारपेठ ही प्रसिद्ध असते फुलांसाठी. आपल्यासोबत अ, काही आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, भाई, काय सांगाल, कशा प्रकारे हे अ, फुलां हार हारांचे दर आहेत?
न न नमस्कार. आता काय झालं आहे, पावसामुळे प फुलं खूप महाग आहे. बाग लोकांचे कुसलेले आहे, त्याच्यामुळे रेट वाढलेले आहे थोडेफार. तरी आम्ही हे हार चारशे रुपयाला विकतो आहे गुलाबांचं. हे हार आम्ही तीनशे रुपयाला विकतो आहे. कशाला लोकांकडे पैशाची सोय झायला पाहिजे ना. वर्षाने एकदा मोठा सण येतो आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान भरपूर झालं आहे. त्याच्या हिशोबात आम्ही हे विकतो आहे आम्ही.
बांदा बाजारपेठेत अ, ठिकठिकाणी अ, गणेश चित्रशाळा आहेत. गोव्यावरूनही लोक या ठिकाणी गणपती नेण्यासाठी येत आहेत. आज गणेश मूर्ती जी आहे, आज गणेश मूर्ती आपल्या घरी प्रत्येकजण आपल्या घरी नेताना दिसत आहेत. प्रत्येक अ, छोटा हत्ती म्हणा किंवा चारचाकी वाहनामध्ये, टेम्पोमध्ये, अ, या अ, टेम्पोमधून गोव्यातील लोक या ठिकाणी आलेले आहेत गणपती नेण्यासाठी. अशा प्रकारे हा बांद्याचा आट बांद्याचा जो माठोळीचा बाजार आहे आज पूर्ण भरगच्च भरलेला आहे. आपण आपण अ, या ठिकाणी दृश्यही पाहिलेले आहेत. पण अशा प्रकारे अ, बांद्यात अ, भरगच्च जो बाजार आहे हा पूर्णपणे भरलेला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू परब, बांदा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.